नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला कोथिंबीरीच्या दशम्या बनवायच्या आहेत, म्हणजेच कोथिंबीरीचे पराठे बनवायचे आहेत. आणि नवीनच आलेला असाल चॅनलवर, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. दशम्या करायच्या आहेत, ते कोथिंबीरीच्या जुड्या घेतलेल्या आहेत. ह्या कोथिंबीरीला आपण निवडून घेऊ, धुवून घेऊ आणि बारीक चिरून घेऊ. कोथिंबीरीच्या कवड्या कवड्या काळ्याही आपल्याला टाकायच्या आहेत, ज्या शिजतील अशा काळ्या टाकायच्या आणि पाणी न टाकता ह्या कोथिंबीरीला आपण शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर शिजून तयार आहे. आता वाटणसाठी मसाले बघून घेऊया. एक मोठा टमाटा आपण चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदाही चिरून घ्या, साधारण 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसारच हळद मीठ घ्या, धना पावडर घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे. चला आपण आता हे सर्व मसाले मिक्सरमध्ये दळून घेऊया. कोथिंबीर शिजून तयार आहे, वाटणचे मसाले दळून तयार आहेत. एक वाटी हे ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी कळण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारण 3 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमची शिजलेली कोथिंबीर असेल त्यानुसार कमी जास्त तुम्ही पीठ घेऊ शकता. ज्वारीचं पीठ, बेसन पीठ किंवा कळण्याचं पीठ नसेल तर फक्त गव्हाच्या पिठामध्ये थोडं तेल टाकून तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळे पीठ टाकल्याने दशमीला टेस्टी खूप छान येते आणि दशमी ही मऊ होते. आता आपण वाटणचे मसाले, सर्व पीठ व शिजलेली कोथिंबीर पिठामध्ये एकत्र करून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं पोळीचं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊ. पीठ मळताना थोडं थोडंच पाणी घालायचं, अचानक जास्त पाणी टाकलं गेलं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडंच टाकायचं आणि गोळा मळून घ्यायचा. आपला दशमेच्या पिठांचा गोळा मळून तयार आहे. हे कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तेल किंवा तूप घ्या. दशमी लाटण्यासाठी आपण एक गोळा तोडून घेतलेला आहे, त्याचे 2 गोळे तयार करून घ्या. आई करते त्याप्रमाणे त्यांना एका बाजूने पीठ लावून घ्या, एका साईडने तूप लावून घ्या. तुम्ही तूप वापरत असाल तर तूप लावा, तेल वापरत असाल तर तेल लावून घ्या. तुपावर थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊ, त्यामुळे दशमी आपली खूप छान फुगते. आता दोघी गोळे एकत्र करून छानपैकी कडा दाबून घेऊ. आता दोघी बाजूंनी वरून पीठ लावून पोळी लाटतो त्याप्रमाणे दशमी लाटून घेणार आहोत. आपली दशमी लाटून तयार आहे. गॅसवर आपण तापवण्यासाठी तवाही ठेवलेला होता. दशमी तव्यावर टाकण्यापूर्वी त्याच्यावर थोडंसं तूप टाकून घ्या. आता दशमीला आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. दशमी खालच्या बाजूने शिजल्यानंतर आपण तिला उलट करून घेणार आहोत. आता तूप टाकून घ्या. उलट सुलट करून आपण दशमीला खूप छानपैकी भाजून घेणार आहोत. बघा, आपली दशमी खूप छान फुगलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व दशम्या करून घेणार आहोत.
दही, तूप, लोणचं वेगवेगळ्या चटण्यांबरोबर तुम्ही ही दशमी खाऊ शकता. तर मग नक्कीच करून बघा कोथिंबीरीच्या चविष्ट व पौष्टिक अशा दशम्या आणि कमेंट करून कशा झाल्या तेही नक्की सांगा. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा. लाईक, कमेंट व इतरांना हा व्हिडिओ शेअर करायचा असेल तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.